देशभरात तब्बल पंधरा वर्षांनी जनगणना करण्यात येणार आहे. या जनगणनेचा पहिला टप्पा एक एप्रिल ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान होणार आहे. याबाबतच भारताचे रजिस्ट्रार जनरल आणि जनगणना आयुक्तांनी गुरुवारी म्हणजेच बावीस जानेवारी रोजी अधिसूचना काढली आहे. या अधिसूचनेमध्ये जनगणनेच्या पहिल्या टप्प्यात नागरिकांना विचारण्यात येणाऱ्या तेहतीस प्रश्नांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. यापूर्वी दोन हजार वीस मध्ये जनगणनेसाठी विचारण्यात येणाऱ्या प्रश्नांची अधिसूचना जारी करण्यात आली होती, परंतु कोविड एकोणीसच्या महामारीमुळे जनगणना पुढे ढकलण्यात आली. त्यामध्ये एकतीस प्रश्न होते, आता मात्र तेहतीस प्रश्नांचा समावेश करण्यात आलाय. राजपत्रित अधिसूचनेत तेहतीस प्रश्नांची रूपरेषा आखण्यात आली आहे. यामध्ये घर, कुटुंब, वाहन संबंधित प्रश्न आहेत. आता ते कोणते प्रश्न आहेत ते आपण पाहूयात. इमारत क्रमांक, घर क्रमांक, घराच्या फरशीचे साहित्य, घराच्या भिंतींचं साहित्य, घराच्या छताचं साहित्य, घराचा वापर, घराची स्थिती, कुटुंब क्रमांक, कुटुंबामध्ये राहणाऱ्या व्यक्तींची एकूण संख्या, कुटुंब प्रमुखाचं नाव, कुटुंब प्रमुखाचं लिंग, कुटुंब प्रमुख अनुसूचित जाती, जमाती, इतर प्रवर्गातील आहे का नाही, मालकीची स्थिती, कुटुंबाच्या विशेष ताब्यात असलेल्या राहण्याच्या खोल्यांची संख्या, कुटुंबातील विवाहित जोडप्यांची संख्या, पिण्याचे पाण्याचे मुख्य स्रोत, पिण्याच्या पाण्याच्या स्रोताची उपलब्धता, विजेचा मुख्य स्रोत, शौचालयाची उपलब्धता, शौचालयाचा प्रकार, सांडपाणी निचरा, स्नानगृहाची उपलब्धता, स्वयंपाकघर आणि L P G, P N G connection, स्वयंपाकासाठी जाणारे मुख्य इंधन, रेडिओ, ट्रान्झिस्टर, टीव्ही, इंटरनेटची उपलब्धता, लॅपटॉप, संगणक, telephone, mobile phone, smartphone, cycle, scooter, motorcycle, moped, car, jeep, कुटुंबाचं धान्य, मोबाईल क्रमांक हे असे तेहतीस प्रश्न विचारण्यात येणार आहेत.